नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात, त्याचबरोबर अखंड दिवा लावला जातो. या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण नऊ दिवस ही अखंड ज्योत तेवत ठेवली जाते. खरं तर नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवणे सोपे नाही. यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे आहे. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत नऊ दिवस राहावी यासाठी मी काही खास टिप्स सांगणार आहे. या टिप्स वापरून तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस अखंड दिवा विझू न देता तेवत ठेवण्यास मदत नक्कीच होईल. या टिप्स कोणत्या आहेत हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दुर्गाय नमः लिहायला विसरू नका. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा. यामुळे दिव्यात तेल किंवा तूप जास्त प्रमाणात राहू शकेल. शक्यतो मातीच्या किंवा पितळेच्या दिव्यात ज्योत लावावी. अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल किंवा तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल किंवा तूप घालावे. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदूळ दाणे घालावेत. या तांदूळाच्या दाण्यामुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, यामुळे दिवा विझत नाही. दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवा, त्यामुळे त्याची ज्योत विझण्याची भीती राहणार नाही. त्याचप्रमाणे अखंड दिवा हा वाऱ्याने विझू नये म्हणून त्याच्याभोवती काचेचे आच्छादन ठेवावे. अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका. यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते. काजळी काढताना दिव्याची वात किंचितशी वर करावी, यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. या उलट वात जर लहान असेल तर ती पटकन विझते, यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे आहे.
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीचे नऊ दिवस अखंड तेवत राहण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापूरची एक वडी घालावी. जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यामध्ये एक लवंग आणि चिमूटभर हळद घालावी. यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास मदत होईल. तर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अखंड दिवा तेवत राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.